वादळ आलं तरी शंभर वर्ष कुठल्याही वातावरणात हा पुतळा टिकेल, मुख्यमंत्र्यांची माहिती. सिंधुदुर्गात नवा पुतळा. मालवण किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्यानंतर राज्यभरातून शिवभक्तांनी संताप व्यक्त केला होता. संतापाची लाट पाहून सरकारने लवकरच पहिल्यापेक्षा उत्तम आणि दिमाखदार पुतळा उभारण्यात येईल असं म्हटलं होतं आणि त्यानुसार आज सिंधुदुर्गातील माल मालवण किल्ल्यावर छत्रपतींचा नवा पुतळा दिमाखात उभा राहिला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण झालं. सुतार साहेबांनी उत्तम पुतळा तयार केला आहे. जर वादळ आले तरी त्या इंटेन्सिटीचा अभ्यास करत हा पुतळा उभा करण्यात आलेला आहे. किमान शंभर वर्ष कुठल्याही वातावरणात हा पुतळा टिकेल अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे ही आमच्यासाठी समाधानाची बाब असून त्याच तेजाने आणि स्वाभिमानाने हा पुतळा उभा झाला आहे. मालवण किल्ल्यावर दुर्दैवी घटना झाल्यानंतर विक्रमी वेळेत पुन्हा हा पुतळा प्रस्थापित करू शकलो. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभिनंदन करतो. शिवेंद्रराजे भोसले आणि रवींद्र चव्हाण यांच्या काळात काम वेगाने झालं. सुतार साहेबांनी उत्तम पुतळा तयार केला आहे. जरी वादळ आली तरी त्या इंटेन्सिटीचा अभ्यास करत हा पुतळा उभा करण्यात आला आहे. किमान शंभर वर्ष कुठल्याही वातावरणात हा पुतळा टिकेल अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुतळा अनावरण सोहळ्यानंतर बोलताना दिली आहे.
ही आमच्याकरता अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा हा पुन्हा एकदा त्याच तेजाने, त्याच स्वाभिमानाने आणि त्याही पेक्षा भव्यतेने उभा झालेला आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळी या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली होती त्यावेळी आमच्या सरकारने निर्धार केला होता की विक्रमी वेळेमध्ये हा पुतळा या ठिकाणी पुन्हा आम्ही प्रस्थापित करू आणि अक्षरशः विक्रमी वेळेत हा पुतळा या ठिकाणी प्रस्थापित झालेला आहे आणि आज त्याचं पूजन आम्ही केलेलं आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आताचे मंत्री शिवेंद्र बाबा भोसले असतील, यांनी अतिशय वेगानं हे काम त्या ठिकाणी केलं.
आणि त्यासोबत श्री सुतार साहेब यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचा पुतळा तयार केलेला आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत I I टीचे इंजिनियर्स होते, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे प्रमुख होते. अतिशय चांगलं डिझाईन याचं तयार केलेलं आहे. आपल्याकडे कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तुफान या ठिकाणी येतात, तोक्ते वादळ असेल, फयान वादळ असेल किंवा इतर जे काही वादळं या ठिकाणी आली, त्या सगळ्यांच्या इंटेन्सिटीचा अभ्यास करून त्याहीपेक्षा जास्त इंटेन्सिटीनी वारा आला किंवा त्यापेक्षा जास्त तुफान आला तरी हा पुतळा त्या ठिकाणी राहू शकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. जवळपास एक्क्याण्णव फुटाचा हा पुतळा आहे, ज्याच्यामध्ये दहा फुटाचं पेडेस्ट्रल आहे. आणि आताच शिवेंद्रराजे मला सांगत होते की बहुधा देशातला महाराजांचा सर्वात उंच पुतळा म्हणून देखील याच्याकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. याची रचना करताना किमान शंभर वर्ष हा पुतळा कुठल्याही प्रकारच्या वातावरणामध्ये टिकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. दहा वर्ष ज्यांनी पुतळा तयार केला आहे त्यांच्याचकडे याचं मेंटेनन्स देखील देण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे, त्याची गॅरंटी पण त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे जी काही दुर्दैवी घटना मागच्या काळात झाली होती आणि आपल्या लक्षात असेल, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, मी आणि अजितदादा आम्ही हा निर्धार केला होता की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी महाराजांना साजेस अशा प्रकारचं एक स्मारक, त्यांचा पुतळा हा तयार होईल, तो आज तयार झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.